तर चला मी आता हे गरा वैरून घेते. हो, हे शिरा ठेवला झाकून वापरण्यासाठी, तोपर्यंत हातात बांगड्या घातल्या. ह्यांनी म्हणलं बांगड्या पण घाल, मला तर आवरायचं लय वैताग होतो. खाऊन पण बाहेर येऊन बसली. गोळी खाल्ली जेवायच्या आधीची राधू, दोन तीन घास खा अजून. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आता बघा सकाळचे सहा वाजल्यात, मी तर पाच वाजल्यापासून जागी, कारण पाऊस पण येतोय, बारीक टिपका येतो झिमझिम बघा. आता सध्या पण पाऊस बाहेर आहे आणि मी करते राधूचा डबा आता करायला लागले, कणिकी मळून घेतली आणि चपाती करायला लागले. तर इथं तव्यामध्ये टाकले चपाती भाजा. राधाला उठवलंय, झोपली होती बघा. रोजच्या प्रमाणे दोन चार चपातीची कणिक जास्त मळली म्हणजे मुलं उठल्या खातात. कृष्ण हाय, ओम हाय. आणि आता सहा वाजल्यात बघा. आधीच मी कणिक मळली होती, ताई भाऊ पण झोपल्यात. रात्री आम्ही सगळ्यांनी जेवण केले, भात केलता, कृष्ण ओम पण झोपल्यात इथं. आणि आता माझ्या चपात्या पण करून झाल्या बघा. राधूला आंघोळ घातली चपात्या झाल्या की, आणि पिण्यासाठी पाणी पण गरम केलं. तिला गोळे चारायचे, टोमॅटोची चटणी केली. म्हणली मम्मी मला भाजी नको, उशीर होईल तिला असं वाटलं. मी तिला आंघोळ घालायला गेलते ना, म्हणली मला कूट आणि चपाती दे. पण मी ओळखलं का म्हणते उशीर होईल म्हणून. मी केली इकडे तिच्यापुरती भाजी, एक टोमॅटो चिरून, आणि आता हे आवरायचं. रोजच्या गोळ्या आहेत सकाळ संध्याकाळच्या जेवणा अगोदरची एक, आणि आता दिली होती पांढरी, तेव्हा जेवणानंतरची त्याच्या दप्तरात टाकायची, ही जेवणा अगोदर अगोदरची. आता राधू तयार आहे बघा शाळेत जाण्यासाठी, सगळं आवरले. मी तिला आंघोळ घातली आणि बाकीचं तिने हाताने केलं. उशीर होईल म्हणून म्हणली मला कुठं दे, भाजी नको. होय तरी म्हणलं असं का म्हणते, पाय गळटल्यात ना.
मम्मी मम्मी आणि त्या झाडावर ते एवढीशा फांदीवर चिमणी बसली होती, त्याचं वजन आहे ना तीच खाली पडली.
हं? कधी?
आता आता
खरं काय पडले नाही, उडतीय. किती भारी बसली, गेली उडून.
मला शिंपी पक्षी मी बघितला, लय छोटा असतो, तीच वाटतंय मला ते.
हो ना,
तो कशी वरून जातो
गेल्या उडून. गोळी खाल्ली जेवायच्या आधीची राधू, दोन तीन घास खा अजून पंधरा वीस मिनिटं टाइम बस यायला. हम्म दोन तीन घास खा, चल मी चारते तुला. बघ गोळी खाल्ली की आता नाही दुखायचं. जेवल्यानंतर एक अर्धी गोळी आहे ती संघ घेऊन जा, तुला देते तुझ्या दप्तरात पुढे बांधून. कृष्णा झोपलाय, ओम झोपलाय,
खाली दुर्गन पप्पा
खाली दुर्गा झोपली, वरती होती परत खाली आली.
पप्पा कधी आलं?
आलं की परत थोड्या वेळाने आलं. राधाला शाळेत पाठवलं आणि आता बाकीचं बाहेरचं राहिलेलं आवरलं बघा. झाडून मी काढलं रस्त्यापर्यंत सगळं. पावसाने घाण पण झालती, पाला पडला होता, गॅलरी झाडली, घरं पण झाडली. आता मला करायची आंघोळ. सकाळच्या बारी तर लय खूप गडबड होती बघा. शाळा पण महत्वाची आणि बाकीचं काम पण महत्वाचं आहे, ठेवून तर चालत नाही. झाडून घेतलं, किचन आवरलं, फक्त आता भांडेच घासायचे राहिलं. चपात्या पण बाकीच्या करून घेतल्या. पाणी पण तापाय ठेवलंय बघा, इकडं निम्मं अर्ध तापलंय.
मगाशी बघा झाडून हे काढलं बाहेरचं आणि थोडं पडले म्हणलं पाच दहा मिनटं डोळा, तर अर्धा एक तास झोपले. नऊ वाजताच उठले बघा, काम करून झोपले, झोपच झाली नव्हती. मग पडदिसनं आंघोळ केली, ताई पण उठल्या, ताईंना म्हणलं आंघोळ करा पाणी तापले, तर नको म्हणल्या कपडे तिकडं येतं, मग ताई गेल्या तिकडं आंघोळीला. आणि मग पटकन देवपूजा हे करून घेतली बघा, आणि पसारा पण आवरला, देवपूजा इथं केली बघा मगाशीच. आणि देवपूजा करून झाली की कपडे धुतले होते तेवढे, कारण भाऊजींचा आधीच फोन आलता देवपूजा करायच्या आधीच भावड्या उरक म्हणून शूटिंगचं हे बघायचं आहे. म्हणलं पटापटा उरकलं, पाणी ठेवलं, दुर्गाला ओमला आंघोळ घातले, कृष्णाचा हातपाय धुतला, आंघोळ काय घातली नाही.
नाही.
आणि भाजी झाली नव्हती म्हणून चहा चपाती दिली इकडं खायला.
काल काल आहे ना तो दृश्य आली होती तेव्हा तेव्हा नाही ती.
काय होतंय, चहा चपाती दिली ह्यांना खायला. ह्या दोघाचा गन पावडर केला, ओमला म्हणलं त्यातला नवा ड्रेस घे आणि घाल, काय घातला नाही, मला शेवटी घालावतं. आणि दुर्गाला पण गन पावडर केलं, बाहेर गाडीवर जाऊन बसती मी, तर आंघोळ केल्यापासून आरशात पण बघितलं नाही, सगळं अवतारच आहे, साडी घालायची. आणि तरी माझा एक ड्रेस ह्यांचा एक ड्रेस धुवायचा राहिलाय बघ. पण मला ठेवला चहा, लय भूक लागली, साडे दहा वाजून गेला, पावणे अकरा झाल्यात बघ. खाऊन पिऊन बाहेर येऊन बसली, पावडरच पुसून दिले नाही. हा पावडरच पुसू दे नाही नाकावची. चल की घरात, कोणी पण उचलून नेना अगं तुला. ए पोरे, तिला घ्यायला गेलं की अंग टाकून देते आणि रडते मोठ्याने, कसे नाटकं करते. हाय का हाय का हाय का. हे पण झाडलं सकाळी, लय घाण झालं, तिथं गोळा केलंय, जाळून टाकायचा पाला. कपडे पण धुवून झाला, सगळे मुलांचीच कपडे तिथून तिथून हाय का. तर ह्यांची माझी राहिला धुवायची, दोन एक साडी राहिली, दोन साड्यात बघा, एक तशी ठेवली, बाकीचे कपडे. कृष्णा ते टमाट्याची चटणी खा की.
का गे बघ बोट माझी घे
हा राधूच्या डब्याला केलती, थोडी शिल्लक करते मी, चपात्या पण त्याच टायमाला केलत्या. हा आता भाकरी भाजी करायची होती, ह्यांनी म्हणलं आता एवढं भागवायचं आणि परत बघता येणार आल्यानंतर. होय मामा, कपडे का घातले ना तू? डबल कुटाना. हा घालते की, ह्यांना सोडून लगेच घालते. मला तर हातपायच गळटलात, मला काय सुचना झालं, वासा वासा काम केलं की असं होतं या, एकटीला सगळं बघावं लागतं त्याच्यामुळे. लेकरं पण नीटनाटकं हाताने करत नाहीत. उरकलं ओमचं, त्याला ड्रेस घातला, ह्यांच्या मागं लागला होता, कृष्णाला घेऊन गेला. मला म्हणलं महागारी येतो, ह्याला कपडे घाल आणि तुझं उरक, तर त्यांचा फोटो काढून येतो म्हणलं. कृष्णाचं ताईंचं त्यांनी आवरून ठेवलंय आणि आता मला आवरायचंय. कृष्णाला तिकडं जाऊन कपडे घालायचे होते म्हणून पुढं घेऊन गेला. होय मामा इकडं बघ, घातले आणि वेणी पण घातले तोपर्यंत ह्यांनी आलं. आणि मी राणीला फोन केला होता, म्हणजे तिला रात्री बरं वाटत नव्हतं ना. मग तिला म्हणलं उठले का, बरं आहे का? म्हणले आताच उठले. मम्मी पण तिच्या आताच उठली, जागले होते रातभर. हॉस्पिटलला नेलतं चार पाच वाजता पहाटच बघा. मग तिला म्हणलं काहीच खाल्लंय का नाही अजून? म्हणलं नाही काय खाल्लं. मग म्हणलं शिरा करा थोडा. आणि गरा भाजायला टाकला की ह्यांनी आलं. म्हणलं पाचच मिनटं थांबा. तर इथं पाणी उकळलं, इकडं गरा भाजला, इकडं पाणी उकळायला ठेवलं आणि ह्याच्यामध्ये पाणी गरम करून टाकलं, म्हणजे पटकन होईल म्हणून. तर झालं बघा पाणी उकळलं, साखर विलायची बदाम पण टाकलं या आणि दूध थोडं टाकलंय, थोडंसं पाणी आणि दूध, एवढं काय पुरतं नव्हतं. तर चला मी आता हे गरा वैरून घेते. हो झाला आणि शिरा ठेवला झाकून वापरण्यासाठी. तोपर्यंत हातात बांगड्या घातल्या. ह्यांनी म्हणलं बांगड्या पण घाल, मला तर आवरायचं लय वैताग होतो, पण आता सांगा तसं तर करावं लागतंय. आणि मग अशा ह्यांनी आंघोळीला जायच्या आधीच बघा पोरांना आंघोळ्या घातल्या. ह्यांनी दात घासायला लागलं की दुर्गाला आणि ओमला, ह्यांना दुसरं पाणी ठेवलं तापायला, तोपर्यंत कपडे धुवून घेतले. असे ॲडजस्ट केलं पटापटा. आणि तरी ह्यांचे माझे कपडे राहिलं धुवायचे. शिरा करून झाला इथं असा तूप टाकून शिरा केला. तर वैशाली जायला त्याला आवडतो मी केलेला, तर त्यांना पण घ्यायचा, पिहूला, दुर्गाला आणि राणीला, राणीच्या मम्मीला तो निम्मा निम्मा घ्यायचा. तर आता ह्या डब्यात घेते, लय गरम आहे. ताईंचा फोन येतोय.